आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. देवगड गिरीये समुद्रात मच्छीमारी नौका बुडाली. मच्छीमारीसाठी समुद्रात गेलेली देवगड बंदरातील त्रिवेणी नौका बंदराकडे परत येत असताना गिर्ये काळोशी समुद्रात पंधरा वाव अंतरावर बुडाली. वादळी वाऱ्यामुळे नौकेच्या तळाकडील दोन लाकडी फळ्या उचकटल्यानं नौकेला पाणी शिरून ही नौका पूर्णपणे बुडाली. गुरुवारी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली. देवगड येथील राजेंद्र बाळकृष्ण भिल्लारे यांच्या मालकीची ही नौका होती. सुदैवानं दुसऱ्या नौकेची तात्काळ मदत मिळाल्यामुळे त्रिवेणी नौकेवरील सर्व सहा खलाशांना सुखरूप वाचवण्यात यश आले. या दुर्घटनेत नौकेसह त्यावरील साहित्यांचे मिळून पंचवीस लाखांचं नुकसान झालंय, अशी माहिती देवगडचे सहाय्यक मत्स्य व्यवसाय परवाना अधिकारी यांनी दिली आहे. समुद्राच्या लाटांच्या तडाख्यामुळे या बोटींच्या पुढे फळ्या तुटल्या, अशी प्राथमिक माहिती पुढे आली आहे.